Buldhana जिल्ह्यात 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान गणेशोत्सव आणि 5 सप्टेंबरला ईद-ए-मिलाद साजरा होणार आहे. हे दोन्ही सण राष्ट्रीय उत्सव मानून एकोप्याने साजरे करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर KiranPatil यांनी ShantataSamiti सभेत केले. Buldhana जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सव आणि ईद-ए-मिलाद साजरे होणार आहेत. 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान गणेशोत्सव आणि 5 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलाद हा सण पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये तसेच नागरिकांनी सण उत्सव राष्ट्रीय उत्सव समजून शांततेत आणि एकोप्याने साजरे करावेत असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर KiranPatil यांनी केले. जिल्हा नियोजन सभागृहात झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर KiranPatil अध्यक्षस्थानी होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलेश तांबे, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. बैठकीत सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्याचे, धार्मिक भावना दुखावल्या जाऊ नयेत यासाठी दक्षता घेण्याचे आणि प्रशासनाला आवश्यक ते सहकार्य करण्याचे आवाहनही करण्यात आले. जिल्हाधिकारी यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सणांचा आनंद घेताना सामाजिक सौहार्द जपणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. शांततेत व बंधुभावाने साजरे केलेले सणच समाजात खरी एकता निर्माण करतात.